हॅलो फ्रेंड्स, वातावरण बघून सांगा आम्ही कुठे आलो आहे ते. तर अ, घरापासनं एक पंचवीस सत्तावीस किलोमीटरवर पाहुण्यांचं घर आहे. अ, म्हणजे नाता असं मानलेलं आहे, पण खूप जिव्हाळ्याचे संबंध आहे, प्रेमाचे संबंध आहे आणि काळे आडनाव आहे त्यांचं. तर अ, आम्ही आलो होतो त्यांच्या घरी. तर कशासाठी ते पण सांगते तुम्हाला. अ, काल आजीचं श्राद्ध झालं, तर ते आले होते कपडे वगैरे घेऊन, पोशाख घेऊन. एक मिनटं, काटा टोचला. ते आले होते पोशाख घेऊन. तर अ, आणि काही गडबडीमध्ये निघून गेले. तर मग अ, त्यांना त्यांचे रिटर्न साडी आणि रिटर्न पोशाख आणि थोडेसे गुलाबजाम बर्फी घेऊन आलो होतो. तर कॉल केला होता, घरी आहे का, कारण आज लग्न सराई आहे, घरी आहे का त्यांना विचारलं. आणि विचारलं तर ते बोलले आम्ही आलो आहे लग्नाला, साडेबारा एकपर्यंत परत येतो, तुम्ही या आणि मस्त आपण आज बेत करूया. मंगळवार तर बेत कसला आहे माहिती असेल तुम्हाला. मस्त मस्त वातावरण आणि छान असा मटणाचा बेत. आणि त्यांचं घर दाखवते तुम्हाला. हे आहे त्यांचं घर. शेतकरी कुटुंब आहे, साधं सिंपल आणि छान असं घर. हे आप्पा आहेत, आप्पा म्हणतो यांना. मिस्टर बसलेत, सोनू बसलाय आणि दिदी आतमध्ये बनवतीये, स्वयंपाकाला मदत करतीये त्यांना, ते ताईंना. आणि मी फिरतीये इकडे. पण त्यांनी मला एक गोष्ट सांगितली आत्ता की जास्त लांब तिकडे जाऊ नका, तिकडे बिबट्या होता परवा दिवशी. तर कुठं ते दाखवते. तर ही मका दिसती का तुम्हाला? या मकामध्ये बिबट्या बसलेला होता दिवसा. आणि त्यांच्या अ, जाऊबाई आहे ना, ते पाणी भरायला चालल्या होत्या आतमध्ये आणि म्हणे त्यांनी समोरासमोर त्याला बसलेला बघितला. आ, तो काहीतरी खात होता म्हणे. आणि जेव्हा त्या आतमध्ये गेल्या ना त्यावेळेस तो त्यांच्या अंगावर धावला, जोरात डरकाळी फोडली आणि डरकाळीचा आवाज ऐकून त्या पळाल्या, जोरात बाहेर पळत आल्या अ, मकाच्या तिथून, मकामधून. आपण त्या बेशुद्ध पडल्या म्हणे बाहेर येऊन, असं ते आप्पा आम्हाला सांगत होते. तर अ, शेतकऱ्यांचं जीवन अवघड असतं मित्रांनो. पाणी भरायला चालल्या होत्या त्या, त्यात होता लाईटचा प्रॉब्लेम म्हणे, लाईट ये जा करत होती, त्या- त्यामुळे पाणी लाईट आल्याला त्या पाणी भरायला चालल्या होत्या मकाला. पण तो आतमध्ये होता. मग नंतर म्हणे फटाके वगैरे वाजवले तर तो गेला बोलले, पण तरी अजून काही निश्चित नाही आहे तो गेला की नाही. काही वन खात्याच्या लोकांना पिंजरा लावायला सांगितलं आहे. आणि इथे चालू आहे ट्रॅक्टरचं काम.
वातावरण इतकं सुंदर आहे ना, एकतर ऑलरेडी आभाळ आहे दोन तीन दिवसापासनं आणि त्याच्यामध्ये मस्त असं लाईट लाईट धुकं आलं आहे, फॉगी फॉगी वातावरण तयार झालं आहे मस्त असं धुक्याचं. आणि छान असा बेत केला. ते बोलले आज तुम्ही पण काय, मग आम्ही फक्त नाश्ते केले सकाळी, मिसळ आणली होती पार्सल, नाश्ते केले आणि मस्त निघालो त्यांच्याकडे. मग साधारण काय सत्तावीस किलोमीटर आहे राहुरीजवळ चिंचोली गाव म्हणून. तर वीरभद्राचं मंदिर पण इथे फेमस आहे, म्हणजे प्रसिद्ध फे मंदिर आहे वीरभद्राचं, वीरभद्र देवाचं. तेव्हा ते यात्रा होती, त्या यात्रेला पण आलो होतो आम्ही. आणि हे सरपण करून ठेवलेले आहे इथे लाकडं जाळण्यासाठी चुलीला वगैरे. आणि बघू शकता वातावरण इतकं छान आहे ना, तुम्हाला काय सांगू, मला इतकं माझं मन आहे ना, तुम्हाला मी झूम करून दाखवते. हे बघा असं ट्रॅक्टरचं काम चालू आहे, मस्त धुकं आलेलं आहे. पण ह्या मकाकडं बघितलं की मला फुल भीती वाटतीये. आणि ते बोलले की तिकडे जाऊ नका जास्त लांब तुम्ही एकट्या. हे बघा इथे त्यांचं घर आहे, इथे त्या राहतात त्यांच्या जाऊबाई, त्यांची ही मका आहे घराच्या समोरच. तर त्यांच्या अंगावर तो धावला होता. तर खूप अवघड आहे. तुम्ही पक्ष्यांचा आवाज ऐकू शकता. बघा खूप छान, खूप छान, मला तर इतकं सुंदर वाटतंय ना. पण बिबट्यामुळे थोडे हातपाय गळालेले. तर यांना म्हटलं लवकर चला, चार वाजून गेले ते, पटकन थोडंसं खाऊया. त्यांनी फ्रेश असं मस्त बोकडाचं मटण आणलं एक किलो. स्वयंपाक चालू आहे आणि जेवायला बसलेला व्हिडिओ तुम्हाला नक्की येणार. हे बघा शेतकरी फॅमिली कसे राहतात, कसे सुखी जीवन असतं यांचं. पोरं बघतात हे पक्ष्यांचा खूप मोठा थवा आला होता. हे बघा खूप मोठा थवा आला होता. तर शिवराज पण बघतोय आणि सोनू पण बसलेला आहे. आणि हा आहे त्यांचा लॅब. याचं नाव चार्ली आहे. हे बघा चार्ली. तर आम्ही नवीन आहे ना, त्यामुळे असा करतोय तो, त्याला वाटतं सोडावं खेळावं माझ्याबरोबर. तर आता जेवायला बसायचं आहे आणि जेवणाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. तर कसं वाटलं वातावरण नक्की सांगा.